रामराम मंडळींनो, आज मी तुम्हाला एका असामान्य आणि भीषण घटनेबद्दल सांगणार आहे, जी महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्याच्या बबई गावाजवळ घडली. ही कहाणी आहे अठरा वर्षीय पौर्णिमा विनोद नागवंशी आणि अडतीस वर्षीय शकील मुस्तफा सादिक यांच्या अनैतिक संबंधाची, ज्याचा शेवट एका हृदयविदारक गुन्ह्यात झाला. त्या रात्री गोंदिया जिल्ह्यातील एका गावात काहीतरी भयानक घडलं होतं. आकाश काळोखाने भरलं होतं आणि गावाच्या बाहेरच्या वीटभट्टीजवळील निर्जन ठिकाणी एक जळालेलं शरीर सापडलं. गावकऱ्यांच्या डोळ्यासमोर एक वेगळंच दृश्य होतं. कुणाचं तरी आयुष्य संपलेलं होतं, पण हा अपघात होता की काहीतरी अधिक गूढ? पोलिसांना जेव्हा फोन आला तेव्हा त्यांना कल्पनाही नव्हती की हे प्रकरण इतकं धक्कादायक असेल. गोंदिया जिल्ह्यातील एका शांत साध्या गावात ही घटना घडली. गावाच्या बाहेर असलेल्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजुरांमध्ये पौर्णिमा विनोद नागवंशी आणि तिचे आई वडील होते. कुटुंब गरीब पण मेहनती. दररोज सकाळी ऊन अंगावर घेत वीट रचणे, कपाळावर घाम टिपत कष्ट करणे हाच त्यांचा जीवनक्रम होता. पण पौर्णिमाच्या मनात काहीतरी वेगळं होतं. ती अजून फक्त अठरा वर्षाचीच होती. स्वप्न मोठी होती, पण मार्ग नव्हते. घरातील गरिबीमुळे तिला मिळणाऱ्या संधी कमी होत्या. शिक्षण पूर्ण करता आलं नव्हतं, पण तिला चांगलं आयुष्य हवं होतं. शकील मुस्तफा सादिक, अडतीस वर्षाचा, एका मोठ्या वीटभट्टीचा मालक. त्याच्याकडे पैसा होता, सत्ता होती आणि सर्वसामान्य मजुरांवर एक वेगळाच धाक होता. त्याचं वय जरी वाढलेलं असलं तरी त्याची हाव काही थांबली नव्हती. तो मजुरांशी सौजन्याने वागत असे, पण फक्त जेव्हा त्याला फायदा असायचा. त्याच्या नजरेला पौर्णिमा लागली आणि तो तिच्याकडे आकर्षित झाला. सुरुवातीला तो तिला सहज गोड बोलायचा. वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजुरांपेक्षा तो एक वेगळाच व्यक्ती होता. तो श्रीमंत होता, त्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. शकीलने हळूहळू पौर्णिमाला आपल्या जाळ्यात ओढायला सुरुवात केली. आधी गोड बोलणं, मग छोटी मोठी भेटवस्तू आणि शेवटी पैसे. या सर्व गोष्टींनी पौर्णिमा भुलत गेली. शरीराच्या भुकेपेक्षा तिला पैशाची भूक लागली होती. त्याचवेळी शकीलसाठी ती एक क्षणिक आनंदाची वस्तू बनली होती. दोघांच्या गुप्त भेटी वाढू लागल्या. सुरुवातीला लपून छपून, पण नंतर सर्वांना अंदाज येऊ लागला की काहीतरी वेगळं चाललंय. काही महिन्यांनी पौर्णिमाला जाणवलं की तिच्या शरीरात नवीन जीव वाढत आहे. ती गरोदर राहिली होती. शकील, मला तुझ्याशी लग्न करायचंय, पौर्णिमाने ठामपणे सांगितलं. पण शकील घाबरला. हे बघ, हा विषय इथंच संपव. अबॉर्शन करून टाक, मी खर्च करतो. पण पौर्णिमा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिला आता एक स्थिर नातं हवं होतं. ती शकीलवर वारंवार दबाव टाकू लागली.
ती वारंवार शकीलला फोन करू लागली, लग्न करशील तर ठीक आहे, नाहीतर मी पोलिसात जाईन. शकील संतापला. त्याला जाणवलं की ही मुलगी आता त्याच्या आयुष्याचा नाश करणार. त्याने एक कट रचला. आपण बोलूया, आपण मार्ग काढू, असं सांगून त्याने पौर्णिमाला गावाबाहेरच्या निर्जन स्थळी बोलावलं. तो दिवस आला. पौर्णिमा त्या ठिकाणी पोहोचली. तिला वाटलं आज शकील तिला स्वीकारेल, पण तिथं पोहोचल्यावर परिस्थितीच बदलली. त्यांच्यात वाद झाला. पौर्णिमाने पुन्हा लग्नाचा विषय काढला आणि शकील चिडला. त्याने तिला धक्का दिला, तिच्या अंगावर ओरडला. तिच्या सततच्या धमक्यांनी संतापलेल्या शकीलने तिला जमिनीवर पाडलं आणि तिचा गळा आवळला. शरीर थंड झालं, पण आता त्याला पुरावे नष्ट करायचे होते. त्याने पेट्रोल ओतून तिच्या मृतदेहाला आग लावली. त्याला वाटलं की आता काहीच उरणार नाही. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी अर्धवट जळालेला मृतदेह पाहिला. गावातील पोलीस पाटलाला कळवलं गेलं. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पोस्टमॉर्टममध्ये स्पष्ट झालं की हा खून आहे. डी एन ए चाचणीत पौर्णिमाची ओळख पटली आणि तपास शकीलपर्यंत पोहोचला. शकीलने कबुली दिली की ती मला ब्लॅकमेल करत होती. माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल असं वाटल्याने मी तिला संपवलं. ही गोष्ट समाजासाठी एक धडा आहे. पैशाच्या मोहात, शरीराच्या भुकेत आणि क्षणिक सुखाच्या आहारी जाऊन आपण कुठे जातो. पौर्णिमाने पैशासाठी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं आणि शकीलने एका चुकीच्या नात्यामुळे स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी केली. ही कथा इथेच संपते, पण यासारख्या घटना पुन्हा घडू नयेत म्हणून आपण सावधान राहायला हवं. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.